टोपलं देत. दुर्गा, बघ मी उचललं तुला. सकाळी बी आलती.
रात्री ते ते गेल्यानं हिच्याजवळून तीनदा काढून घेऊन आली.
काय झालं?
आमच्या दीदीपासून ते कैची घेतली होती खेळायला.
कोणाचं तिचं? काय ग दुर्गा?
तिला द्यायला बघ लागली. आणखी का म्हणलं होता. मग दे, हाताने दे.
ए, खाली खाली पडायची दादी तिनं. तिथंच खेळते म्हणून सोडा तिला.
तिथंच लावून दे, बसू दे. ते स्वेटर काढून टाका आता.
सांग आता भाजीचं काय काय भरलीस सांग.
तर बोलाव.
सांग आता कशी भाजी करलीस सांग.
लाट टाका ते.
भजी, तुरीची भजी.
लाईट टाकली.
आणला.
तुरीची भजी.
टाकले ग.
हा, तेल टाकल्या पहिलं.
हा, असं बोल जावा.
म्हणजे काय काय, म्हणजे भाजीच काय काय टाकलीस त्या?
हा, भाजीमध्ये आवऱ्याची शेंगा, वांगे, तुरीचे सोले,
हां हां हां. सांग सगळं आणि
मेथी.
ते तेल टाकली का?
हा.
टाकताय सांग परत आणि.
जिरे टाकलेल्या, फोडणीचा पाला, लसण, कोथिंबीर.
हा, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. भैया, फोन द्या तिला. भैया, भैया, फोन द्या ते.
दे रे मेकर, लढी नको.
दुर्गा, ते फोन दे का तिच्या हातात दे माझा फोन. तिला दे, तिला दे.
हळद, मीठ, मिरचू, वांगे, हिरवे टमाटे, मेथी,
काय झालं? पप्पाकडे नेऊन सोडतो तुला.
हे लसण, कोथिंबीर, अद्रक, कढीपत्ता फोडणीला.
हे काय? अद्रक, लसण, कढीपत्ता. हां. आता जिरे.
हं. काय नाद लागलं माझ्या मोबाईलचं?
आता व्हिडिओ चालू आहे.
हळद, मीठ, मिरचू. बाबा, मिक्स करायचं, टाकायचं, राहते भाजी. चिंच, सोले.
ह्याच्यात काय काय? आवरे शेंगा, वांगी, तुरीचे सोले,
आवऱ्याचे शेंगा, वांगे, हिरवे टमाटे, चिंच, सोले,
हिरवी मिरची.
सगळं मिक्स करून भाजी टाकायचं.
आई.
काय झालं तिला?
कुठं बघत जायला तू खाली येऊन?
तू असं घे थोडंसं.
कापू नको की ह्याला.
आता काय मेथी टाकली का?
हां, मेथी. खडी काही बघ जाईल.
दीदी लाकडं घे दोन.
तरी काही पाणी टाकायची.
हळद टाकली.
त्या उकडल्याच्या ह्याच्यात पाणीच मावना. हे असे सोल्यात.
ते जास्त चव आहे ना, हे छान होते.
हो.
दीदी लाकडं आणली. <laughs> गॅस आहे का तरी आम्ही चुलीवर चांगलं दिसते म्हणून करलेले. चुलीवरची चव लागते छान.
शिजतील की सोले म्हणाला.
शिजतात की.
केले.
हे वाटाणे.
वाटाण्याची शेंगा.
पकड जात दीदी नाही तुझा हा. दीदीला नाही आती पप्पा. आहेत का मामा खाली?
उन्हाला नाही माय.
ऑटो कशी हे जा पप्पा आहे तिकडे दुकानदार. नाही दीदी नाही उचलून न्यायला. हा, टोपीचं सोडतो. हा. थांब, मी सोड. पप्पा आहे तिथं ऑटोमध्ये बसतो, जा. ये म्हणजे तुला दुकानदार.
खाली आणल्या गो मोडून ही शेंडी आणू होती ती
आई.
येडी.
ती व्हिडिओ मध्ये भरते.
चल, झाली का भाजी?
ते पण आंबा आंबा.
हा, झाली.
हा, चला भाजी झाली आमची. भज्जी आहे आता हे गावाकडची गावरान भज्जी.
भटू हो जा.
हे असे चुलीवर का गॅस आहे तरी आम्ही चुलीवर करले तर.
या दीदी उचलून घ्यायला. पप्पाकडे जा. हा, बाय बाय करतो डुलडी.
गावाकडच्या चुली अशा राहतात मस्त. हे माय होय आमची भाजी केली.
बाय.
हे ठेवा तमाशाला करशाल ती पराठे. बघ कसे शेंड्याचे शेंडे.
बोल नको.
कसली झाली की कसली नाही की.
हे झाड आहे आमचं घरचं. हे झाड, हे मोगरा, हे पेरूचं आहे. कोरफड. हे आमच्या घरचं लिंबूचं झाड. हे कायला लिंब पण लागले आहेत. हे असे लिंब आहेत. आणि काय हे काय एक आहेत परत. ते एक फुलाचं आहे ते.